Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Omicron वेरिएंटचा लाट आल्यास पालिकेचे आरोग्य विभाग सज्ज असल्याची माहिती पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी दिली. संभाव्य कोरोनाची तिसऱ्या लाटेत ओमिक्रॉन व्हेरिएंटचा वाढता प्रादुर्भाव लक्षात ठेवून महाराष्ट्र शासनाकडून पालिकेच्या आरोग्य विभागास मार्गदर्शक तत्त्वे सांगितले आहेत, त्या पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे की नाही हे पाहण्याकरिता सोमवारी पालिकेच्या सावित्रीबाई फुले सभागृहात महापौर श्रीकांचना यन्नम, सभागृह नेते शिवानंद पाटील, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, नगरसेवक बाबा मिस्त्री, नगरसेवक विनायक विटकर, उपायुक्त धनराज पांडे, आरोग्य अधिकारी ए एस लोहारे, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी आदींच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. कोरोनाची तिसरी लाट शहरामध्ये आली तर पालिकेचे आरोग्य विभाग सज्ज असून याकरिता शहरातील जवळपास सहा रुग्णालय रुग्णांच्या सेवेकरिता राखीव ठेवण्यात येणार आहेत. तसेच रुग्णालयात डॉक्टर, नर्सचा टॉप स्टॉप राखीव ठेवण्यात आला आहे. संभाव्य ओमिक्रॉनचा रुग्ण आढळल्यास तात्काळ क्वारंटाईन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शिवाय पालिकेच्या आरोग्य विभागाकडून ओमिक्रॉन रुग्णांकरिता स्वतंत्र यंत्रणा उभा करण्यात येणार असल्याची माहिती पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी या बैठकीत दिली. येणाऱ्या पुढील काळात बूस्टर डोस देण्याकरितांचे नियोजन करण्यात येणार असल्याचीही माहिती यावेळी पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी दिली. तिसऱ्या लाटेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाकडून आलेल्या निर्देशांकाप्रमाणे पालिकेच्या आरोग्य विभागाकडून चोख आरोग्य व्यवस्था करण्यात आली आहे, पण पालिकेच्या आरोग्य विभागाकडे आवश्यक इतके मनुष्यबळ नाही. याकरिता पालिका आयुक्तांकडे लवकरच बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढू असा विश्वास नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केले.
तिसऱ्या लाटेच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. यामध्ये महापालिकेच्या वतीनं सदर डेल्टा व्हेरियंटला किंवा ओमिक्रॉनला सामोरे जाताना काय काय काळजी घेणार आहेत आणि काय यंत्रणा आपण लावली आहे या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि त्याचा आढावा घेण्यात आला. माननीय आयुक्त पी शिवशंकर सरांनी रविवारीच या संदर्भात डिटेल मीटिंग घेतली होती. सर्व एच ओ डी आणि सर्व कंट्रोलिंग ऑफिसर त्यांना त्या लेवलची कोणती जबाबदारी द्यायची आणि त्याचं कामाचं वाटप, त्याचं नियोजन पण करण्यात आलेलं आहे. त्याचे आदेश लवकरच आयुक्त सर काढतील.
एखादी पेशंट सापडल्यावर क्वारंटाईन सेंटर कुठे ओपन होतील आणि तिथं काय सुविधा द्यायची आणि कोण द्यायची याच्या संदर्भात डिटेल यंत्रणा पण तयार करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा शासकीय इमारती क्वारंटाईन सेंटर किंवा सी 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 सेंटरसाठी आणि डी सी सी साठी घेण्यात येणार आहेत. पहिला पेशंट सापडला तर सुरुवातीला वाडिया हॉस्पिटल पेशंट एखादी पॉझिटिव्ह आहे आणि त्याला ऍडमिट करायची वेळ आली तर ते boys D C S C hospital येथे करण्यात येणार आहे. त्यानंतर ई एस आय हॉस्पिटल आणि त्यानंतर काडादी हॉस्पिटल हे जे महापालिकेच्या अखत्यारीतले आहेत. त्यानंतर ई एस आय आणि पोलीस हेडक्वार्टरला जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी पण सुविधा करण्यात आली आहे. बॉईज आणि ई एस आयला ऑलरेडी ऑक्सिजन प्लांट लावल्यामुळे त्याचा ऑक्सिजनची भविष्यात प्रॉब्लेम येणार नाही. त्यासोबत सदर जेवण, राहण्याची आणि सगळी सोय ही नगर अभियंता विभाग आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी डॉक्टर्स, नर्सेस आणि त्याचं मॅनेजमेंट आणि त्यांचा ट्रीटमेंट प्रोटोकॉल या संदर्भात आरोग्य अधिकाऱ्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. कंट्रोल रूमच्या संदर्भात आणि डी सी एच आणि डी सी एच आणि डी सी एस सी हॉस्पिटलच्या संदर्भात ती माझ्याकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. अशा विविध जबाबदाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याला वाटप करण्यात आलेल्या आहेत. त्याची ऑफिशियल ऑर्डर माननीय आयुक्त सर काढणार आहेत.
बऱ्यापैकी वॅक्सिनेशनवर भर देण्याचा असं राज्य सरकार असो केंद्र सरकार असो असं त्यांचं गाईडलाईन्स आहेत. अजून तिसऱ्या लाटासाठी पाहिजे तसे गाईडलाईन्स जे वॅक्सिनेशनचे आता नवीन काल जाहीर झाले, सन्माननीय पंतप्रधान महापौरांनी जे सांगितले जे तेरा ते पंधरा ते अठरा वर्षापर्यंतचे जे मुलं असतील, तसंच जे साठ वर्षाच्या पुढचे बूस्टर डोसचं जे नियोजन आहे त्याच्याबद्दल एक क्लॅरिटी नाही आहे. त्याचंही गाईडलाईन कधी येणार आहे त्याचा अंदाज घेण्यात आला आणि त्याचे काय नियोजन करण्यात येतील, मुलांना कॉलेजेसमध्ये जाऊन कसं वॅक्सिनेशन देण्यात येऊ शकतं आहे. आणि मागच्या दुसऱ्या लाटमध्ये जे ऑक्सिजनची कमतरता होती, व्हेंटिलेटर बेडची कमतरता होती, हे परत आपल्याला पु यावेळेस हे सर्व गोष्टींना सामोरा जाऊ नये यासाठी काय काय उपाययोजना केल्या त्याचा आम्ही सर्व आढावा घेतलेला आहे. फक्त एकच मेजर प्रॉब्लेम इथं आढळून आलं की मॅनपॉवर कमी आहे, डॉक्टरांची संख्या कमी आहे, नर्सची संख्या, स्टाफची संख्या कमी आहे. त्यासाठी आयुक्तांकडं आम्ही पाठपुरावा करणार. सन्मान्य महापौरताई हे आयुक्तांपाशी या विषयावर बैठक लावतील आणि येणाऱ्या काळात बाकी सर्व ऑक्सिजनचं जे तयारी झाल्या, शस्त्र आहेत पण त्याला चालवण्यासाठी जे सैनिक लागते ते कमी आहेत, त्यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो आणि राज्य शासनाकडं आम्हाला काय मागणी आहे ते पाठपुरावा करून आम्ही नक्कीच त्याला पूर्णपणे प्रयत्न करू पूर्ण करायला.
संदर्भात गाईडलाईन्स आले, परंतु ऑफिशियली राज्य शासनाकडून महापालिकेला किंवा आणखी गाईडलाईन्स आले नाहीत. परंतु साधारणतः दहा तारखेपर्यंत दहा तारखेपासून याचा डोस चालू होईल अशी निर्देश आहेत. त्यातले डिटेल्स आणखी आपल्याकडे नाही आहेत. त्यासोबतच जे
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.